बघा, एक दुकानदार दोन प्रकारची साखर बारा पॉईंट पाच रुपये प्रति किलो व सोळा रुपये प्रति किलो दराने खरेदी करतो व दोन्हीचे मिश्रण करून पंधरा रुपये प्रति किलो दराने विकतो. त्यामुळे त्याला दहा टक्के नफा होतो. तर तो दुकानदार कोणत्या गुणोत्तरात साखरेचे मिश्रण करतो असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत, अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्याने ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. लक्ष द्या, दुकानदार दोन नमुन्याच्या ह्या साखर आहेत, त्यांचा भाव प्रत्येकी बारा पॉईंट पाच रुपये, सोळा रुपये. लक्ष द्या, इथं तुम्ही मांडा म्हणजे बारा पॉईंट पाच रुपये आणि इथं सोळा रुपये. यांचं मिश्रण तो दुकानदार पंधरा रुपये किलो याप्रमाणे विकतो आणि त्यावर त्याला दहा टक्के नफा होतो. या दोन प्रतीच्या साखरेचं मिश्रण दुकानदार पंधरा रुपये प्रति किलो दराने विकतो आणि यावर त्याला दहा टक्के नफा होतो. गोष्ट लक्षात घ्या, ह्या ह्या गोष्टीला थोडंसं बाजूला ठेवा. इथे एक प्रश्न मनाशी असा विचारा की हा दुकानदार पंधरा रुपये प्रति किलो दरानं मिश्रण विकतो आणि यावर त्याला दहा टक्के नफा होतो, त्या मिश्रणाची खरेदी किंमत प्रथमतः काय, हा प्रश्न आम्ही मनाला विचारला पाहिजे. एक सूत्र आम्ही अभ्यासलं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये की विक्री गुणिला शंभर भागीला शंभर आणि व्यवहारामध्ये शेकडा नफा झाला असेल तर अधिक स्वरूपात शेकडा नफा. हे खरेदी काढण्याचं सूत्र आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकलो. हे मिश्रण पंधरा रुपये आहे किलो प्रमाणे तो विकतो. इथं गुणीला शंभर आणि भागीला शंभर त्याला, असं केल्यानं दहा टक्के नफा होतो. लेकरांनो लक्ष द्या, म्हणजे हा होणारा नफा इथं अधिक स्वरूपात मांडा. म्हणजे अंशातील गुणाकार पंधराशे छेदामध्ये बेरीज एकशे दहा, शून्याला शून्य घालवा, एकशे पन्नास छेदस्थानी अकरा. हा होणारा ही काय आहे लेकरांनो खरेदी किंमत, सॉरी ही आहे खरेदी किंमत त्या मिश्रणाची, जे मिश्रण तो दुकानदार पंधरा रुपये किलो दरानं विकतो आणि यावर त्याला दहा टक्के नफा होतो. मग ही जी खरेदी किंमत प्राप्त झाली ही खरेदी किंमत एकशे पन्नास छेदस्थानी अकरा इथं सर्कलमध्ये मांडायची. गोष्टी लक्षात घ्या. आता काय करायचं लक्षात घ्या. आता या पदामधून हे पद काढायचं आणि या पदामधून म्हणजे सरळ सरळ वजाबाकी करायची. कशी सर? लक्ष द्या, इथं मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जसं की सोळा मधून हा अपूर्णांक वजा करायचा एकशे पन्नास छेदस्थानी अकरा. इकडं तर इथं या पदातून आपल्याला ही खरेदी किंमत वजा करायची, म्हणजे एकशे पन्नास छेदस्थानी अकरा वजा बारा पॉईंट पाच अशा पद्धतीची काही रचना. हे दोन पूर्णांकयुक्त अपूर्णांक सापडतात, त्याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना बघा काय करा लागलो. सोळा वजा एकशे पन्नास छेदस्थानी अकरा हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचा अंशाधिक रूपांतरण असं की छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामधून अंश वजा असेल तर वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे अकरा सक सहासष्ट हातचे आले सहा अकरा एक अकरा आणि सहा सतरा वजा एकशे पन्नास छेदस्थानी छेद जसाच्या तसा, ही छेद अंशामधली वजाबाकी सव्वीस छेदस्थानी अकरा. हे अशा पद्धतीचं कॅल्क्युलेशन इथं आलं, सव्वीस छेदस्थानी अकरा. पुढं ही एक बाब झाली. इकडचं एकशे पन्नास छेदस्थानी अकरा छेदस्थानी अकरा वजा बारा पॉईंट पाच, दशांश चिन्ह नाही असं समजून छेद आणि पूर्णांकाचा गुणाकार करा. जसं की अकरा पाचशे पंचावन्न पाच, अकरा दोन्ही बावीस आणि पाच सत्तावीस, दोन अकरा एक अकरा दोन तेरा, म्हणजे आता वजा इथं एकशे पन्नास छेदस्थानी हे जवळजवळ मांडा तेरा पंच्याहत्तर, तेरा लक्ष द्या, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, एक घर सोडून दशांश चिन्ह, हा गुणाकार करत असताना इथं एक घर सोडून दशांश चिन्ह, म्हणजे ही वजाबाकी किती सर? बारा पॉईंट पाच, बारा पॉईंट पाच छेदस्थानी अकरा. हे अशा पद्धतीचं कॅल्क्युलेशन इथं मांडा, बारा पॉईंट पाच आणि छेदस्थानी अकरा. हे दोन पद गुणोत्तर स्वरूपात आहेत, म्हणजेच परस्परांना भागीला आहेत, म्हणून इथं अकरा अकरा कटतात. आता सव्वीस आणि सव्वीसास बारा पॉईंट पाच हे दशांश चिन्ह घालवायचं, हे तुमच्या लक्षात येण्यासाठी गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो. हे सव्वीस अंशस्थानी आहेत आणि बारा पॉईंट पाच हे छेदस्थानी आहेत. छेदामधलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशामध्ये शून्य घ्या, मात्र किती, तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं तेवढी शून्य एकावर असलेली संख्या अंशस्थानी गुण गुणीला घेतली म्हणजे ते दशांश चिन्ह चाललं जाते. इथं डायरेक्ट शून्य घेतलं तरी चालते. दोनशे साठ इकडं होतील आणि इकडं हे दशांश चिन्ह गायब होईल, म्हणजे पाच गुणीला पंचवीस एकशे पंच एकशे पंचवीस, तर पाचा पाचा पंचवीस एक उरला, झाले दहा, पाच दोन्ही दहा, म्हणजे बावनास पंचवीस हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. लक्ष द्या, प्रश्न जो होता की दुकानदार कोणत्या गुणोत्तरात साखरेचे मिश्रण करतो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं की बावनास पंचवीस या गुणोत्तरात दुकानदार साखरेचे मिश्रण करतो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघ सर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली, आता तमाम जिल्ह्यातील विविध अर्थात विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, विविध प्रश्न आले आणि अशा पद्धतीनं अभ्यास म्हणल्यानं तुमच्या अंगी एक वेगळाच विश्वास, आत्मविश्वास निर्माण होतो, जो यशाचा मूल मंत्र ठरतो. लक्षात घ्या, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
गुणोत्तर मिश्रण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.